राग एक उद्वेग आणि एक असं रक्त असं असं की या बाईला मुलगी नाही म्हणून अशी का अजितदा का बघितलं या बाईला पद मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगोणे कुटुंबाने त्यांची कंप्लेन होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा वैष्णव पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगोणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्यात आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाला त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला काही करत नाहीये तक्रार जनतेला चिल्लर चिल्लर बाई आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई सतत चिल्लर आहे तेव्हा अजिबात ताबोडतो तिचा राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या पदाची ही गरिमा बघा आहे नुसतं नाही तुम्हाला काली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल लावायची ला चांगल्या चांगल्या शाळे नसान नेत्यांबरोबर बसायचं बाज झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बलात्कार आयोगाच्या कार्यकर्त्यांनी देखील इकडे आंदोलन केलं होतं महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोहरा पाठवली होती चार गाड्या भरून पोरं त्यातली काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हता त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जणी आहे बहिणी त्यांनीच भाग असं माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाईम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोर आणि कोणतीची पोरं पोळशीची पण माहिती घातली मग ही पोरं आली की नाबरला त्यांना इकडनं बालगंधर्वला हकल ते इथेच आलं होतं सगळ्या चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथं बालगंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर हे कसे आले इथे ते तर दहा वाजल्यापासून पोरं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ आहे तुमच्या सगळे पुरुष शेम!